नमस्कार, आज आपण बनवणार आहे उपवासाची शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे, थोडेसे नॉर्मली भाजून घ्यायचे, जे की त्याचा उबीरपणा जो आहे तो लागणार नाही. आपले शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ जे आहे ते घातलेले आहे. आता हे जे आहे बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. कढईमध्ये तेल घालून आपण जे वाटण केलेलं आहे ते घालायचे. तुमच्याकडे जर जिरेही चालत असले तर जिरेही आपण घालू शकतो. तर जे तेलाचा गरम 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 तेल झाल्यानंतर जे वाटण केलेलं आहे आपण ते यामध्ये घालायचं. छान असं परतून घ्यायचं. नंतर हवं तेवढं आपण त्यामध्ये पाणी घालायचं. हवं तेवढं पाणी टाकून तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट चटणी म्हणून किंवा असं जरासं पाणी वगैरे ॲड करून चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एक 5 मिनटं उकळी आणेपर्यंत ही जी आमटी आहे आपली ती आपण उकळी आणून जरासं शिजवून घ्यायची. आपली आमटी आता उकळत आहे, तर आता आपण भगरीच्या पिठाची भाकर करून घेऊया. आपण बनवत आहे भगरीच्या पिठाची उपवासाची भाकर. भगरीचे पीठ घेतले आहे, त्यामध्ये जरा कोमट गरम पाणी टाकून मिक्स करायचे. छान उंडा जो आहे मऊसूद असा मळून घ्यायचा. गरम पाणी टाकलेलं आहे म्हणून आपण थोडंसं उलाटणीने मिक्स करायचं आणि नंतर छान असं थोडे थोडे पाणी घालून हाताने मऊसूद उंडा जो आहे मळून घ्यायचा. छान हाताने असा मऊसूद जो आहे मऊसूद उंडा आपण आता मळून घेतलेला आहे. थोडे थोडे हाताला पाणी लावून छान असं पीठ आपलं झालं, छान अशी भाकर जी आहे थापून घ्यायची. आपण ज्वारी बाजरीची भाकर करतो तशी.
गरम तव्यावर छान अशी भाकर आपली शेकून घ्यायची. आता हात लावून पाण्याचं चौकडे चौकडे पाणी फिरून छान भाकर अशी दोन्ही बाजूने मस्त अशी भाजून घ्यायची. छान अशी तयार झालेली आहे आपली मस्त भगरीच्या पिठाची भाकर. छान खरपूस असे आपण पातळ सूप अशा भाकर थापून घेतलेले आहे, छान भाजलेले आहे. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, उपवासाच्या पिठाची, भगरीच्या पिठाची भाकर. जर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.